नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. ही मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाते. तर आपण ह्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे मी कांदा आणि टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, सोबत मी कढीपत्ताही घेतला आहे. आपण हरभरा चणा घ्यायचा आहे, then तुरीचे दाणे, मटार, शेंगदाणे, वांग, गाजर, पापडी, बटाटा सर्व बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे मी एका कढाईमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी आणि जिरं छान तडतडून घ्यायचं आहे. सोबतच मी इथे कढीपत्ता ॲड केला आहे आणि यात मी जवळजवळ 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. तुम्ही ठेचलेलं आलंही टाकू शकता, ठेचलेलं लसूणही ॲड करू शकता, त्यानेही वेगळी चव लागेल. आणि सोबतच मी बारीक चिरलेला कांदा आणि कांदा पहिल्यांदा परतून घेऊया, त्यानंतर आपण टमाटर ॲड करूया. कांदा असा 2 ते 3 मिनटं गुलाबी रंग होऊस तर परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कांद्याला मीडियम फ्लेमवर मी इथे परतून घेते आणि सोबतच कांदा परतून झाला की आपण यात टमाटर ॲड करूया. टमाटर यात जवळजवळ मी दीड 1.5 असं ॲड केलेला आहे. जास्त कांदा टमाटर ॲड केल्याने त्याची चव थोडी बिघडू शकते. आता ह्याला आपण तेल सुटूसतर परतायचं आहे. सोबत आपण तुरीचे दाणे, हरभरा, हिरवा हरभरा असे ॲड करून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचा वापर मी ते थोडासा कमी केलेला आहे आणि हिरवे वाटाणे आपण यात ॲड करून घ्यायचं आहे. हे आपण तेलावर हाय फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त वांगही टाकू शकता, पण मी ते एकच वांगं प्रिफर केलं आहे. ह्याला छान हाय फ्लेमवर आपण 2 ते 3 मिनटं मस्त परतून घ्यायचं आहे. ह्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण हे सुरुवातीला ॲड करून घेतलेलं आहे. आता हे छान माझं असं परतून झालेलं आहे. आता आपण यात बाकीच्या भाज्या थोडं थोडं करून ॲड करून घेणार आहे. इथे मी जवळजवळ 2 बटाटे यूज केले आहेत. तुम्ही बटाटे कमी जास्त, भाज्या कमी जास्त तुमच्या पद्धतीने करू शकता. इथे मी वालपापडीचा वापर केलेला आहे, तुम्ही घेवड्याचाही वापर करू शकता. इथे मी गाजर ॲड केलेला आहे. गाजर मी इथे थोडा कमी टाकलेला आहे, कारण की गाजर हा थोडा स्वीट असतो. आपल्याला भाजी थोडी तिखट करायची, त्यामुळे आपण थोडा गाजर इथे कमी ॲड करतोय. आपल्या घरातले बेसिक मसाले जे आहेत ते आपण ॲड करूया. हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट तुमच्या चवीनुसार, धने जिरे पूड आवश्यक टाका, कारण की त्यानेही छान चव येणार. आता ह्याच्यानंतर आपल्याला अजून 5 मिनटं ह्याला मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही भाजी आपण थोडी सुकी करणार आहोत, रस्सा यात करणार नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यात रस्साही करू शकता. आता ही भाजी अशी छान प्रकारे मस्त अशी परतून झाली आहे. तुम्हाला मी जवळून व्हिडिओ दाखवते, तुम्ही बघू शकता. ही सुकी भाजी तुम्ही भाकरीसोबत नक्की खा, अगदी मस्त चव येणार आहे. आणि भोगीच्या दिवशी ही भाजी खाण्याचा मान असतो, तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा. सोबतच यात मी थोडे तीळ ॲड करणार आहे, दाण्याचं कूट ॲड करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दाण्याचं कूट, तीळ आणि सुकं खोबऱ्याचं वाटणही यात यूज करू शकता. आता मी ह्याला फायनली एकदा परतून घेणार आहे, कारण की भाजी मी वाफेवर शिजवून घेत होते मध्ये मध्ये. तर भाजी माझी ऑलमोस्ट झाली आहे. बटाटा आणि भाजी अशी तोडून बघायची, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येतो की आपली भाजी शिजली आहे की नाही. आपल्याला कळेलच आपली भाजी झाली आहे की नाही. मी यासोबत डाळ भात वगैरे सर्व करणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा.